नमस्कार, लोकात्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना येथून. जालना तालुक्यातील भागीरथी टी हाऊसच्या पाठीमागे एका तरुणाचा खून झाला आणि केवळ 2 तासात पोलिसांनी आरोपीला जेरबंद केले. दिनांक 25 एप्रिल 2025 रोजी रात्रीच्या सुमारास नरेश उर्फ बंटी नारायण रजवे, वय वर्ष 35, राहणार कन्यानगर, जालना या तरुणाचा मृतदेह जांबाडी शिवारात सापडला. माहितीनुसार त्याचा खून एका मोकळ्या मैदानात लोखंडी कुऱ्हाडीने करण्यात आला होता. खुनानंतर जालना पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल आणि आयुष नोपानी यांनी तात्काळ कारवाईचे आदेश दिले. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक तयार करण्यात आलं. फक्त 2 तासात गुप्त माहितीच्या आधारे संशयित आरोपी नामे संदीप ज्ञानेश्वर राऊत, राहणार कन्यानगर यास अटक करण्यात आली. आरोपी आणि मयत दोघेही मित्र होते. भागीरथी टी हाऊसवर दारू पाजण्याच्या कारणावरून वाद झाला. वाद विपोकाला गेल्यानंतर मयताने आरोपीच्या आईबद्दल अपशब्द काढले आणि रागाच्या भरात आरोपीने खून केला. या संपूर्ण कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेचे अनेक अधिकारी, कर्मचारी सहभागी झाले. पोलीस दलाच्या या जलद आणि अचूक कारवाईमुळे सर्वत्र कौतुक होत आहे. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना.